नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे. तुळशीला आपण देवीचा दर्जा देतो, म्हणून प्रत्येक हिंदूंच्या दारापुढे तुळस नक्कीच असते. तुळस आपल्या जीवनासाठी फार उपयोगी आहे. तुळस ही धार्मिक तसेच आरोग्याच्या दृष्टीनेही खूप फायदे आहेत. आपल्या दारातील तुळस हिरवीगार व बहरलेली असावे यासाठी आपले नेहमीच प्रयत्न चाललेले असतात. आपण सकाळी संध्याकाळी तुळशीचे पूजन करतो आणि तुळशी पुढे दिवा लागतो. दररोज तुळशीला जल अर्पण करतो. अशा प्रकारे घेता येईल तेवढी काळजी आपण आपल्या तुळशीची घेत असतो. परंतु तरीही कधीकधी आपल्या दारातील तुळस वाळून कोरडी होऊन जाते. अशावेळी त्या तुळशीची काय करावे हे आपल्याला समजत नाही. वाळलेली तुळस दारात कधीही ठेवू नये. म्हणून जर दारातील तुळस वाळलेली असेल तर ती लगेच तेथून काढून टाकावे. जर तुळस खाली हिरवी असेल आणि वरवर त्याच्या काड्या कोरड्या होत असतील तर तुळशीच्या कोरड्या कोरड्या काड्या अलगद काढून घ्याव्यात आणि त्या काड्या सांभाळून ठेवावे. जर संपूर्ण तुळस वाळलेली असेल तर ते तिथून काढून घ्यावी आणि त्या ठिकाणी लगेच दुसरे तुळशीचे रोप लावावे. वाळलेली तुळस कोठेही टाकू नये किंवा नदीमध्ये विसर्जित करू नये. तुळशीच्या वाळलेल्या काड्या वेगळ्या करून त्यांना पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे आणि वाळवून घ्यावे. त्यानंतर त्यांचे बारीक पावडर तयार करून घ्यावे आणि ती सुती कापडाने गाळून घ्यावे. यानंतर आपल्याला या पावडरचा वापर करायचे आहे. आपण दररोज भगवंतांचे पूजन करतो. त्यावेळी श्रीहरी विष्णू भगवंतांना आपण चंदनाचा टिळा लावतो. त्या चंदनामध्ये तयार केलेल्या तुळशीच्या वाळलेल्या काड्यांचे पावडर मिक्स करून तो टिळा भगवंतांना लावावा. श्रीहरी विष्णू यांना तुळस अतिप्रिय आहे. तुळशीचे पान ठेवता अर्पण केलेला नैवेद्य भगवंत स्वीकारतही नाही. इतके श्रीहरी विष्णूंच्या पूजनात तुळशीचे महत्त्व आहे. आपण जर श्रीहरी विष्णू भगवंतांना तुळशीच्या काड्यांचे पावडर करून तो टिळा लावला तर भगवंत खूप प्रसन्न होतील आणि त्यांचा शुभ आशीर्वाद प्राप्त होईल. भगवंत आपल्या पूजनाचा स्वीकार करतील. दररोज सकाळी भगवंताचे पूजन झाले की घरातील सर्व सदस्यांनी या पावडरचा टिळा आपल्या कपाळावर लावावा.
यामुळे आपले मन शांत राहते आणि आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, आपला आत्मविश्वास वाढीस लागतो, आपल्या कार्यात मन लागते, आपले मन एकाग्र होते. जर तुमची तुळस खूप मोठी असेल आणि तिची पावडर खूप जास्त झाली असेल तर घरातील सदस्यांनी दररोज अर्धा चमचा पावडरमध्ये अर्धा चमचा मध मिक्स करून ते औषध म्हणून घ्यावे. यामुळे आपल्याला शारीरिक व मानसिक कोणत्याही समस्या असतील, काहीही अडचणी असतील, शरीराच्या अंतर्भागामध्ये काही त्रास असेल तर ते सर्व या उपायांमुळे निघून जातील. तसेच आपल्यामध्ये काही वाईट व नकारात्मकता भरलेली असेल तर तीही नष्ट होईल. तसेच आपली मानसिकता बदलेल आणि मनाला एक प्रकारे शांतता मिळेल. आत्मविश्वास वाढीस लागेल, स्वतःवरील विश्वास वाढेल, आपण हे करू शकतो असे ठाम मत बनेल. तर आता आपल्या लक्षात आले असेल की जर दारातील तुळस वाळलेली असेल तर त्या कड्यांचा काय आणि कशा प्रकारे उपयोग करावे ते. अशा धार्मिक माहितीसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.